आणि आम्ही तिघं आलो, तुम्हाला माहिती आहे आम्ही तिघं आलो. आणि आमच्या सोबत कोण आलाय माहिती आहे का? अजून एक आलाय, बघायचं आहे त्याला. समोरचा व्ह्यू आणि आम्ही कुठं आलो गोव्यामध्ये ते तुम्हाला दाखवतोय. हे बघा, अशा बिल्डिंग आहेत ना, बिल्डिंगमध्ये रूम्स आहेत, मस्त रूम्स आहेत, एक नंबर अशा रूम. पहिल्यांदा एवढ्या वेळेला गोवा आलो ना तेव्हा अशा एवढ्या भारी बोलतात ना त्या रूम भेटल्या नाही. कारण की इथं आपण ॲड्रेस बिड्रेस तेव्हाच सांगेल जेव्हा तुमच्या याच्या या व्हिडिओमध्ये कमेंट येईल. जर या व्हिडिओमध्ये कमेंट आली ना तर तुम्हाला खरोखर यावाच आहे, तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच ॲड्रेस बिड्रेस सगळा सांगेन का आम्ही कुठं आलो, किती रुपये इथं घेतात पैसे.
चोंग्या.
मस्त एकदम टेस्टी, असं वाटतंय का काढून खावा. वा, Chummeshwari Chummeshwari bro bro coffee coffee Chummeshwari. नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी युट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे नितेश अँड तेजू. रात्री आलो, मस्त एन्जॉय केला आणि काय दाखवायला भेटला ना तुम्हाला. झोपलो आणि उठलो डायरेक्ट, मला वाटतं दुपारचा एक वाजला तेव्हा उठलो, कारण की रात्र आम्हाला काहीतरी झोपायला तीन चार वाजलं. आणि समोरचा व्ह्यू आणि आम्ही कुठं आलो गोव्यामध्ये ते तुम्हाला दाखवतोय. हे बघा, अशा बिल्डिंग आहेत ना, बिल्डिंगमध्ये रूम्स आहेत, मस्त रूम्स आहेत, एक नंबर अशा रूम. पहिल्यांदा एवढ्या वेळेला गोवा आलो ना तेव्हा अशा एवढ्या भारी बोलतात ना त्या रूम भेटल्या नाही. कारण की इथं आपण जेवण पण बनवू शकता, तुम्हाला जेवण बनवायचं आहे जेवण पण बनवू शकता तुम्ही, सगळं करू शकता. आणि समोरच व्ह्यू पण एक नंबर आहे. हा बघा स्विमिंग पूल, एक नंबर. स्विमिंग पूलमध्ये स्विमिंग पण करू शकतो आपण. पण सध्या आता आम्ही चाललो बीचवर एन्जॉय मजा करायला. ते येता ये यश बेश, तर जाऊया आता बीचवर आपण, तुम्हाला दाखवतोय आजचा गोवाचा एन्जॉयमेंट. हे सगळं बघा इकडचं, हे मला वाटतं टू बी एच के वालाच सगळं. हे जे आता समोरचं आहे विल्ला, हे टू बी एच के वाला आहेत आणि हे वन बी एच के वाला आहेत. तर आम्ही इथं होतो. आणि असा स्विमिंग पूल आणि इथंच त्यांचा बार बीर आहे समोर. इथं पण जेवण बिवण सगळं काय आहे ते भेटतंय. आता सध्या चाललो बीच पण इथं जवळच आहे, याच्या पाठीमागं बीच आहे, तर तिथं चाललो आणि मार्केट आहे, मार्केटची खावा बिवायला घेऊ आणि डायरेक्ट आता बीचवर जाऊ आपण. चला, चल जाने का ना बीच पे? जाऊच ना, चला.
जाऊ जाऊ. त्याच्यासाठी आपण लवकर उठलो सात वाजता.
सात वाजता मी सांगला अगोदरच किती वाजता उठलो ते.
सात वाजता खरं वाटतं, खरं नाही वाटत मला. बघा क्लायमेट बघा ना.
सात वाजता झोपलं झोपलं. चला
लोकांच्या सकाळचे मॉर्निंग होतात, पण आमची मॉर्निंग काय दुपारी, कुछ तो अलग.
one P M one P M. हे बघ इथं बाईक पण वगैरे, तुम्हाला जर बाईक पाहिजे असेल ना, बाईक फोर व्हीलर ते पण भेटेल, पण आपण फोर व्हीलर आणली तरी बघूया, बाईक घ्यायची असेल तर बाईक घेऊ शकतो. तर आम्ही आता गाड्या घेतल्या आहे बघा, एक फसिनो आणि एक ऍक्टिवा, दोन गाड्या घेतल्या. दोन आपली गाड्या असून सुद्धा गाड्या घेतल्या का तर इकडची मजा करायची आपल्याला, एकदम मजा एन्जॉय, म्हणून आपण गाड्या घेतल्या.
तर जवळच बीच आहे. बाईक
चला जाऊया,
परत आम्ही घेतल्या.
चलो निकलते हैं. ए यो यो चला, कसं वाटतंय? कसा
चोंग्या.
गोवा? ए
काय रस्ते, काय गाडी.
काय झाडी, काय रस्ते. इथं बघा असा पेट्रोल विकायला भेटत कंचव दुकानात, कुठल्याही दुकानात जा पेट्रोल एक लिटर बिटर असं भेटतं. आता पेट्रोल टाकूया आपण. यो भाई आमचा काय गेला काय माहिती, पुरंच गेला वाटतं. तो आता बागा बीचवर आहे बघा, बीच पार्किंग केली आम्ही इथं आणि समोरच महादेवाचं मंदिर आहे. चल जाऊया. इथं पार्किंग केली, पार्किंगचं पर पर्सन पन्नास रुपये घेतलं, पन्नास प्रत्येक म्हणजे एक गाडीचं पन्नास, तसं दोन गाडींचं शंभर रुपये घेतलं. आणि फोर व्हीलरचे पण शंभर रुपये पार्किंग आहे. आम्हाला वाटलं तिथं एकाने सांगितलं का तीनशे आहेत, आम्ही गाड्या घेतल्या. ठीक आहे, गाड्या आम्हाला घ्यावाच्याच होत्या. आणि मस्त एक आता पोचलो.
हाँ सर.
घे
स्वीट सर, भुट्टा, पाइनएप्पल, वाटरमेलन.
दे घे दे पाणी मसाला टाक मस्तपैकी कलिंग.
क्या चाहिए सर? मसाला कैसा? फिफ्टी रुपीज एक का जी.
क्या फिफ्टी, हमारे इधर फिफ्टी में पूरा कलिंगड़ आएगा अख्खा.
फिफ्टी बोले. और क्या चाहिए? पाइनएप्पल और क्या चाहिए?
अर्धा काही पन्नास
अरे बहुत महंगा दे रहे हैं बंद. सेम रेट है भाई.
तर चला तर पोहोचलोय बागा बीचवर आणि त्या साईडला आम्ही पार्किंग केली. मस्त एक देऊळ पण आहे महादेवाचा.
मस्त मस्त.
आणि इथं घेतलंय फ्रूट कलिंगड. कलिंगडला जाऊन कलिंगड खायचं. बागा बीचला येऊन कलिंगड खाऊन फायदा काय?
नाही मग इथं दुसरा काय वाटतं?
वेगळं वाटते ना जरा. हं?
दुसरा
मग त्या बागा काय वेगळा बागा पाहिजे.
आज भरलाय. आता आपण कलिंगूरला जावायचं नाही, कलिंगूर झालं तो जुना आला.
आता बागा बीचला
बागा ते साईडला भारी भारी स्पॉटला फिरू आपण.
समुद्र भरलाय.
भरलाय
बागा मी कापलं मग कसं
बीच बघा, अख्खा भरलाय. समुद्र बघा असा खवलला एकदम भारी.
बघताय तुम्ही एवढी सर्व पब्लिक आहे, काय पब्लिक आहे.
कैसा लगता है?
मस्त लग रहा है भाई.
एक नंबर ना. आपण त्याला आपण ते तिकडे जाऊ ना, त्या टोप्यात बघ, त्या साईडला जाऊ.
हम्म, गोव्याच्या किनाऱ्यावर बालूदादा होळीनं फिरवाल का?
सध्या वालू चालतंय, सध्या वालू.
हे देख, हे हे ब्लॉगर, हे ब्लॉगर.
ओके चलो.
एकदम चिल करायला आलो आम्ही इथे. एन्जॉय. हे बघा, इथं बसलो आम्ही आता. समोर बघा, समोर व्ह्यू बघा, व्ह्यू कडक.
ए वाव! ओ, एक नंबर तुझी कंबर.
हाय हाय सेके सेके
सेके सेके सेके सेके. आता जावं आपल्याला पाण्यात, समुद्रामध्ये जायचं पवायला मस्त की पाऊस नाही ते.
हो मग.
एक नंबर रेडी पवाला.
Coming sir.
ए मजा करायला आलो गोवाला, केली मजा. आणि आम्ही तिघं आलो, तुम्हाला माहिती आहे आम्ही तिघं आलो. आणि आमच्या सोबत कोण आलाय माहितीये का? अजून एक आलाय, बघायचं आहे त्याला. हे बघा
हाय कर हाय.
आली आली ती. हाय हाय कर, हाय कर, हाय कर, हाय हाय हाय. ए एक नंबर. कसा आलाय ब डायरेक्ट जवळ.
आला नाही, आली ती फिमेल आहे.
आली का? फिमेल आहे, फिमेल असतो.
आता बीचवरून निघालो आहोत आम्ही. बाईक रे सामान आणायला चाललोय रात्री जेवणासाठी.
चाललो आता आपण.
काल आम्ही पार्सल घेतलेला. आता बाईक राईड करतो तो नितेश तांडेल.
हे
चला मच्छी घेतो आज. चिकन भरपूर झालं. चिकन चिकन आरस्यामध्ये बघा.
आज आम्ही आपले रूमवरच आहे ना जेवण बनवणार आहोत, कारण की बाहेरचा नाही तर आपल्याला जमत. तर हे बघा इथं मार्केट आहे, तिथनं भाजी बिजी घेऊया आपण. आणि कुठं फिशचा मार्केट बघूया. चिकन पण नाही झाला, चिकन पण खाऊन खाऊन कंटाळा आला. तर फिश बघूया, फिश भेटेल तिथनं मग मस्तपैकी आपल्या रूमवर बनवू. गॅस शेगडी वगैरे आपण मागू तिकडनं. चला जाऊया आता फिश मार्केटला. आता मच्छी मार्केटला आलोय, मच्छीच नाही वाटतं, दोन तीन मावशात फक्त. बघूया काय मच्छी आहे किंवा हाय रे मच्छी, हाय ये मच्छी बघूया. ही बघा मच्छी, थोडी थोडी आहे मच्छी. कोलब्या होत. इथं काय, इथं मोठेवाले तीनच मावश्या आहेत इथं. बांगडा मच्छीच नाही रे गोव्यामध्ये, मच्छीच नाही का काय? मासा
Two hundred two hundred
मच्छीच नाही गोव्यामध्ये, एकदम कमी. बघूया आता काय जेवाचा काय तरी नितीन ठरवल. कोलब्या वाटतं, कोलब्या आणि थोडस पापलेट एकदम बारीक आहेत. हे फ्रेश आहेत का पापलेट? काय पापलेट आहे का काय हे कलेट आहे?
सातशे दिले आठशे सातशे सातशे.
किती? नको नको. तर मित्रांनो आता आहे ना आम्ही मस्तपैकी जेवण बनवतोय, म्हणजे नितीन जेवण बनवणार आहे. हे बघा काय काय आणलं, मच्छी, कोलंबी किती मोठी वाली कोलंबी आणि बांगडा. बांगडा त्याच्याच आहे ना फ्रीजमध्ये आहे.
बांगडा बघ, बांगडा याच्यात आहे. तर मस्तपैकी आता नितीन जेवण बनवणार आहे. अशी रूम आहे, एक एक नंबर रूम आहे. आणि अशा गोव्यामध्ये कमी म्हणजे जास्त भेटत नाही रूम अशा, का डायरेक्ट जेवायला बनवायला भेटत किंवा काय. तर इथं बरं आहे ना उलट, जेवा बिवायला आपले मनासारखं आपण बनवू शकतो. जेवायला जेवण जेवण बनवायचं आहे आणि तुम्हाला जर जेवायचं असेल आणि इथं जेवण बनवायचं असेल तर तीनशे रुपये चार्ज डेचे, सगळा सामान बनवून भेटेल तुम्हाला. ॲड्रेस बिड्रेस तेव्हाच सांगेल जेव्हा तुमच्या याच्या या व्हिडिओमध्ये कमेंट येईल. जर या व्हिडिओमध्ये कमेंट आली ना तर तुम्हाला खरोखर यावाचं आहे, तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच ॲड्रेस बिड्रेस सगळा सांगेन का आम्ही कुठं आलो, किती रुपये इथं घेतान पैसे, सगळं सांगेन. पण आता काय नाही सांगणार, आता फक्त मज्जा बघा. आम्ही जेवण बिवण बनवतोय. नितीन काय बनवत असेल ते?
कोळंबी फ्राय, तवा फ्राय,
फ्राय, तवा फ्राय चालेल बनव, फिश फ्राय चालेल बनव.
फिश फ्राय,
तिथपर्यंत मस्त एक फ्राय बी झाला आपण खाऊ आणि परत नाईट व्ह्यू, नाईट व्ह्यू बीचवर परत जाऊ. फायनली रेडी झालाय आपला कोलवी मसाला. बनवलास नाही हो? अरे बाप रे बाप, तवा फ्राय पण बनवलास
तवा एक ह्योच आहे फक्त.
आज काय
आणि हे स्वीट डिश.
स्वीट डिश नितीनने सगळा बनवलाय बघा, मस्त एकदम टेस्टी. असं वाटतंय का काढून खावा.
चल मी काढ.
वा, Chummeshwari Chummeshwari bro bro coffee coffee Chummeshwari <laughs> suggestion bro Chummeshwari एक नंबर, एक नंबर. तुझा चुम्मा मी घेतला आजचे दिवस. हे बघा, हे बघा, हे बघा, काटा काटावाला काटावाला चुम्मेश्वरी, हम्म चुम्मेश्वरी
माझं.
यार मस्त आहे की खाऊ आता आपण. एक नंबर आपल्या घरचा सारखा बनला. अरे वा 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 वा. चला, Cook by Nitin Thakur. Kuku कु कुकडे आमचे कुकने कुकडू केला, कुकडू कू. मस्तपैकी खाऊ आता. धन्यवाद मित्रा, नितीननी बिर्याणी बनवली, कोळंबी बिर्याणी मस्तपैकी, आणि भरपूर काय जेवण बनवला, घरातूनच बनवलं, म्हणजे घरात म्हणजे आपल्या रूमवर. तर आजचा ब्लॉग छोटाच झाला असेल, जास्त मोठा नाही झाला, पण समजून घ्या. उद्या ब्लॉग येईल दुसरा. पण तुम्हाला मगाशी बोललो मी, काही हॉटेलची डिटेल्स वगैरे काय पाहिजे असेल तर कमेंट करा, तर तुम्हाला नक्की सांगेन दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करतो. बाय बाय, टाटा. लवकर सबस्क्राईब करा, टाटा करू नका, सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर केल्याशिवाय जाऊच नको कुठं. चला बाय बाय, टाटा.